रक्तदान हे जीवनदान, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असे समजले जाते. शहरातील विविध रुग्णालयामध्ये आज काही प्रमाणात रक्तपेढींमधील साठा कमी पडू लागला आहे. याच अनुषंगाने रक्तदानाचे महत्त्व रुजवणे आणि त्यांना रक्तदानासाठी प्रेरित करण्याच्या अनुषंगाने शेख रबी अल मंडल, अध्यक्ष, बंगाली सुवर्णकार कारागीर असोसिएशन, तसेच दस्तगीर पानसरे, उपमहानगर संघटक, शिवसेना नाशिक, त्याचप्रमाणे बंगाली सुवर्णकार कारागीर असोसिएट यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदाचे हे चौथे वर्ष असून नाशिकच्या खोडे लॉन्स, मन्नत लॉन्स शेजारी, वडाळा रोड येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, आजिमभाई सय्यद, उत्तर महाराष्ट्र वाहतूक जिल्हाध्यक्ष गिरीश शेठ नवसे, अध्यक्ष, नाशिक सराफ association, doctor Gokul Indayat M D, doctor Sachin Patil ortho, doctor Vandana Patil gynaec, doctor Sandeep Roy oncologist, doctor Amrish Chatterjee surgical oncologist, doctor Vandana Amol Patil M B B S D G O Ken hospital Mumbai, तसेच मोहिते सर, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तसेच प्रमुख पाहुण्यांचा सत्कार देखील यावेळी आयोजकांच्या वतीनं करण्यात आला.
सुवर्णकार कारागीर असोसिएशनच्या वतीनं आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरासाठी doctor Patil, doctor Gokul, doctor Sandeep, doctor Vandana Patil, Azimbhai या ठिकाणी उपस्थित राहिलेत. या सुवर्णकार समाजाशी माझा बऱ्याच वर्षापासून संबंध असतो. काही ना काही कारणासाठी, काही कामासाठी ते येत असतात. तुमचा जिहाद नावाचा नाशिक रोडला काम कारागीर आहे, तो माझ्याकडे सातत्याने येत असतो. त्याची घरभरणी माझ्या हस्ते झाली. आणि ही माणसं जी आहे ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये जेवढे सोन्याचे बिझनेस कारागीर आहे, जिथे धंदे चालतात, आपल्याला हे लोक दिसत नाही. आपल्याला दुकान दिसतं, दुकानातला छान छान माल दिसतो, परंतु हे सगळे बनवणारे कारागीर हे आहे. आणि हे फक्त नाशिक जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये पण हे कारागीर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे इमानदार लोक आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात. यांच्याकडे फार मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये कारागीर आहेत. यांच्याकडे कारागिरी करण्याचे आपण जर ते ठिकाणावर पाहायला गेलो तर तुमच्या लक्षात येईल की हे किती मेहनत घेतात. आणि म्हणून त्यांना वर्षभरामध्ये समाजाबरोबर भेटायला मिळत नाही, कारण इतके ते बिझी असतात. आणि म्हणून कुठंतरी रक्तदान शिबिर, एखादा कार्यक्रम घेऊन ते सातत्यानं लोकांमध्ये वावरत असतात. अजिमभाईने जे आपको बताया कि जैसे इधर नेपाली लोग आए, उन्होंने नेपाली सेना बनाई, जैसे बंगाली सेना बनाओ, आपको कोई तकलीफ है, किसी को कुछ मजबूरी है, अ, कुछ कुछ भी होता है तो आपको हेल्प करेंगे, ऐसा उन्होंने कहा है. मी पण आपल्याला तेच सांगेल, कारण शिवसेना ही सगळ्यांसाठी आहे. आम्ही सगळ्यांचं संरक्षण करतो. आम्ही सगळ्यांना फायदा देण्याच्या दृष्टीनं, त्यांना अन्याय होणार नाही या दृष्टीनं शिवसेनेचं काम चालू असतं. आणि निश्चितपणानं तुम्ही जर युनियन केली, असोसिएशन केलं आणि सेनेच्या मार्फत जर केलं तर निश्चितपणानं आम्ही तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं, आम्हा सगळ्या डॉक्टरांना बोलवलं, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा आभार. धन्यवाद.
संघटनेच्या अ, वतीने आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि इथं आलेले सर्व प्रमुख पाहुणे, डॉक्टर जेवढे बी आलेले, मी त्यांचं पण स्वागत करतो आणि त्यांचे आभार मानतो अ, रवीच्या वतीने व यांच्या संघटनेच्या वतीने. नाना यांच्या खूप आणि डॉक्टर साहेब यांचे खूप कार्यक्रम होतात, टुर्नामेंटचे कार्यक्रम होतात, रक्तदान शिबिरचे कार्यक्रम होतात, खूप कार्यक्रम, चांगले चांगले कार्यक्रम घेतात. पण या लोकांची एक एकजूट आहे नाशिकमध्ये. आणि नाना, तुम्हाला स्वतःला माहिती आहे, तुमच्याकडे पण खूप लोक यांचे आहे. काल जे ते त्यांनी नाव घेतलं होतं ते आले नाही, त्यांची तब्येत बरोबर नाही म्हणून आले नाही. पण हा जिहाद तर नाना, या लोकांच्या या लोकां या लोकांचं एवढी मोठी म्हणजे अ, नाशिक जिल्ह्यामध्ये काम करणारे सुवर्णकार अ, कारागीर संघटनेचे एवढी मोठी टीम आहे, लोक काम करतात, पण या लोकांना कुठं एक रुपयाचा फायदा होत नाही. त्याच्यासाठी मी आज त्यांना रवीला काल बोललो का आज आपल्या आमच्या शिवसेनेच्या वतीने व आपल्या जे आपण लोकांनी जे सहकार्य केलेलं आहे ते- त्याच्या वतीने आम्हाला जे जे काय तुम्हाला काय मदत लागली, आमची शिवसेना तुमच्या स- संघ संघटनेसाठी खंबीरपणे उभे राहील. आणि तुम्हाला कुठेही या नाशिक शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुठे काय अडचण आली तर आम्ही शिवसेना तुमच्या पाठीशी शंभर टक्के उभी राहील, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. याच्यानंतर माझी समाज.
बंगाली सुवर्णकार कारीगर एसोसिएशन जय महाराष्ट्र जनरल माथाड़ी कामगार सेना का तरफ से हर साल हम रक्तदान शिविर का आयोजन करते हैं और हर साल हम क्रिकेट टूर्नामेंट के आयोजन करते हैं. तो ये चौथा वर्ष है और हमारा हर साल हमारा डेढ़ सौ के आसपास हमारा ब्लड डोनेट करते हैं हमारे बंगाली भाई लोग. और हमारे सब जितने बंगाली भाई लोग सरफ सरफ बाजार के सब मिलके आते हैं, मिलकर आके ये प्रोग्राम को हमारा सक्सेस करते हैं. और ऐसे हमारे सब बंगाली भाई एवं दस्तीर भाई, अजीम भाई, ये सब भाई ने सब साथ देते हैं, इसलिए हम इतना बड़ा बड़े प्रोग्राम कर पाते और आगे भी हम करते रहेंगे. और हमारे इस बार हर हर डोनेट वाले को, जो जो डोनेट दे रहे हैं, उनको चश्मा गिफ्ट दिया जा रहा है. काम कर काम भी कर सकते, गाड़ी भी चला सकते, उसके हिसाब से हम उनके लिए चश्मा का गिफ्ट का आयोजन भी किया है. हमारा वो गिफ्ट हमारा महेश सेठ घाड़गे उनके तरफ से दिया दिया गया है. हमारा doctor Vandana Patil, doctor Sachin Patil, doctor Gokul Indar, doctor Sandeep Roy, इन्होंने बहुत साथ दिया है और इन्होंने भी बहुत हमारे को बहुत हेल्प मदद करते हैं हमारे बंगाली भाई लोगों को. और डॉक्टर वंदना पाटिल मैडम जो मालती आई वी एफ सेंटर, उन्होंने नया हॉस्पिटल खोला है, तो वो उन्होंने भी बहुत साथ दिया है। तो ऐसे सब हम लोगों को साथ देंगे तो हम आराम से आगे भी बहुत कार्यक्रम करते रहेंगे।
यावेळी आलेल्या अनेक मान्यवरांसह अनेकांनी रक्तदान केलं. या कार्यक्रमासाठी बिदेश दास, जिया शेख, इंद्रजित कौर, इस्माईल शेख, हकफुल शेख, कुर्बान अली मलिक, सादिक शेख, मेहराज शेख, सुशांत पत्रा, बिदेश दास, जिया शेख, इंद्रजित कौर, इस्माईल शेख, हकफुल शेख, कुर्बान अली मल्लिक, सादिक शेख, मेहराज शेख, सुशांत पत्रा यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.